मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ सकाळ चहा पाणी पिपाणी झालंय मस्तपैकी आणि मी फिरतो इकडं. आणा गेलं तर मोटर टाकीव चालू कराय, टाकीत काय पाणी नाही. आज सकाळ सकाळ आमच्या गावात अजित पवार यांनी भेट दिली. कुर्टी, विहाळ, नंतर वीट. आमचं गाव आहे वीट. वीटमध्ये अजित पवार आलं तर मग अशी 10 ते 15 मिनटं झालं असते. तर संगोबाच्या दिशेने रवाना झालेले आहेत. पाहणी करतात आहेत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आज सोलापूर दौऱ्यावर आहेत. देवेंद्र फडणवीस बी येणार आहेत. नियोजित दौरा आहे त्यांचं इकडल्या साईडला, कारण की भरपूर नुकसान झालं आहे माणसांचं. अवघड आहे काय बाय, तलाव फुटाय झाल्यात. कुर्टी गावात तर तलाव फुटाय झाला आहे. ते आधी दिलेत बातम्यात, मी आता बघितलं. सगळे निवेदन घेतात आहे, काय अडचण नाही. मदत भेटन ही अपेक्षा आहे, बाकीचं नाही काय विषय. मित्रांनो, चाललंय दौरं तर होत्यात आहे, भेटतंय का नाही ह्याची बी मोठी काय म्हणतात त्याला, माणसांना उत्सुकता आहे. अहो, काय होते काय माहीत नाही, पुढं जाऊन काय होते. पाऊस सांगितला अजून बी, हवामान अंदाज सांगते पाऊस अजून. काय होते आणि काय नाही अजून काही गॅरंटी नाही. हो, सगळं चाललंय असं. जे त्या भागाचं नेतं जे त्या भागात पाहणी करतात ते. हो, असा विषय आहे. आणि आमच्या अण्णा सध्या फसल्यात तो का तिथं तो दिसलं का? मी आलो टाकीपाशी, पाईप निघत आहे. पाईप उचलूनच आपटते धनाधन खाली. त्यामुळे बघू काय विषय ती. चिटकिलेलं निघालं वाटतं. हो का, हिथनं पाईप निघालाय, त्यामुळे राडा होतोय. हो का, हिथनं सुंदरी सुंदरी थोडं दिलं केलं खाल्लं कॉक म्हणलं ती वरच निघत नाही. म्हणजे हो, पाणी नु हबाडा हाणल्या. दिसलं का वहिनी? पायपाला चिटकिल्यालाच निघालं यावं ती सोल्युशनच. ती बसवा लागण वाटतंय. चिखलामुळं अण्णा काय अजून पोचलं नाहीत, पण पोचत्यान थोड्याच वेळात. पोचलं पोचलं, गेल्यात बोर्डापाशी तर करत्यान चालू का सुदेश.
होती का नाही काय माहित चालू. बघतोय मी अण्णाकडं. अण्णा ते बोर्डाचा पत्रावर बांधते ते आधी, मग चालू करते ना वाटतंय असं मला. चाललंय मित्रांनो असं नियोजन, बाकीचं नाही काय. होती का नाही काय माहित चालू. व्हायला पाहिजे फायनली चालू. आव. सकाळ सकाळ घरचं कामकाज आहे, असलं टाके भरणं कुठं काय होते का नाही काय नाही. थांबलोय मी आज. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय गाव काय, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय गाव काय. चालू आहे नाही काय नाही बहुतेक. नाही वाटतं होत. बंद करतो आणि बंद करून मी जातो घराकडं. होतं काम पण उडगून गेलं हवेत. वारं सुटलंय मित्रांनो. म्हणत्यात 2 दिवस पाऊस आहे, मग काय माहित काय होतंय. 29 पर्यंत सांगतंय हवामान विभाग. मग काय होतंय काय माहिती, 29 पर्यंत पडतोय का नाही पडतोय काय सांगता येत नाही. काय बी होऊ शकतं. आव. हेच सांगावं म्हणलं तुम्हाला. चला. आव. आलोय माघारी घराकडे. मस्त पैकी.
आणखीन आधी काहीतरी खेळते ते वाटतं. ते पाईप निघालाय, त्याला सोल्युशन लावावं लागेल वाटते. पाईपलाईनचं लय कुठं नाही, जुन्या दोन चार जागा फुटली मित्रांनो, काय सांगायचं विषयी. जुनी लय पाईपलाईन. तेव्हा आमच्या आबांना अण्णांनी रानं नीट केली तेव्हा केली पाईपलाईन. त्या पाईपलाईन ती बी 2.5 इंची, ती काय आता टिकत नसतं लय दिवस खेळ. थोडक्यात ती खेळ मुडीला झालाय म्हणायचं. काय असा विषय आहे आणि बाकीचं नाही काय. कुंकून बी कुंकड पाणी वाहतंय मित्रांनो, काय सगळा पचका उठलाय, काय सांगायसारखंच नाही काय. आव आज विषय खोल आहे आणि मी फिरतोय असं डंगडंग डंगडंग करत थोडं थोडं. कोंबड्या इकडे गेलं तेव्हा आता महागारी पळते ते हो. गेल्या दोन, मला दिसलं सुद्धा नाही इतकं पटकून गेलं. मुंगाशी येते तेव्हा तिकडल्या काँग्रेस त्यात मागच्या तेव्हा ते दिसल्या का त्यांना काय कळणार वळणाच आहे. सांगितलेलं आणि मुंगितलेलं. हं? खाऊन गेलं का नाही मुंगास, मग त्यांना कळेल. यो यो या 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 या. अयो अरुण कृष्णा अयो. अशा प्रकारे आहे मित्रांनो विषय, बाकीचं काही नाही. कोंबडा माया मागं आलाय टडांग टडांग करीत, टडांग टडांग करीत. बाकीचं नाही काय विषय. आणि पेरूला पेरू लागलेत पिकायला बरं का आता. आव आणि पेरू पिकलाय काय, पिकलाय का कसा आहे काय माहित नाही. मी तोडला तर खरं नाही. बरा लागतोय खाय. काय काय देत थांब. मम्मीला पेपर द्यायचा आहे. पेरू गुतला दाढीत.
फेरसच्या कुत्र्यांचं टोळकं आलंय काय ना वर, कालवा चालू आहे. माळाव तेव्हा दिसतंय काहीतरी. गावरान माल हाय यो, गावरान माल, गावरान माल हाय यो, गावरान. कसा आहे गावरान? चला मित्रांनो, या गोष्टीवर करतो व्हिडिओ एंड. सगळी टीम गावात आहे. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.